कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीतील रस्ते होणार चकाचक. आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाच्या कामाला सुरुवात. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीतील रस्त्याच्या कामासाठी पहिल्या टप्प्यात शासनाकडून 7.5 कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचे भूमिपूजन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदूराव तसेच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, सभापती रवींद्र घोडविंदे व संचालक मंडळाच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला सभापती रवींद्र घोडविंदे, उपसभापती जालिंदर पाटील, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील, संचालक राजेश पाटील, बाजार समितीचे संचालक भरत गोंधळे, कपिल थळे, वसंत लोणे, रवींद्र भोईर, शंकर आव्हाड, विद्या पाटील, रवींद्र आव्हाड, किशोर वाडेकर, योगेश धुमाळ, शारदा पाटील, नरेश सुरोशी, विजय सुरोशी, अरुण पाटील, मनोहर पाटील, काशीनाथ नरवडे, गिरीश पाटील, व्यापारी प्रतिनिधी गणेश पोखरकर, वसंत डेडिया यांच्यासह शेतकरी, व्यापारी व विविध पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार किसन कथोरे यांनी सांगितले की
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या टायमाला मी मार्केटमध्ये आलो होतो आणि व्यापारी मंडळींना आव्हान केलं होतं, ही कृषी उत्पन्न बाजार समिती जिंकल्यावर पहिल्यांदा रस्त्याचं काम सुरू करणार आणि त्याचा पहिल्या कामाची ही आज या आमच्या बॉडीच्या माध्यमातून होत आहे. मनापासून या सगळ्या संचालकांचा, सभापती, उपसभापतींचं अभिनंदन करतो. एवढ्या घाणीच्या साम्राज्यामध्ये व्यापाऱ्यांनी धंदा करणं हे माझ्यासारख्याला पटलं नव्हतं, म्हणून मी त्याच दिवशी सांगितलं होतं, उर्वरित सुद्धा कामं ही वेगळ्या पद्धतीने करून कृषी उत्पन्न बाजार समिती एक मॉडेल कृषी उत्पन्न कशी होईल याचा सगळ्यात चांगला प्लॅनिंग करण्याचा प्रयत्न करतो. प्रशासन कारभार देत नव्हतं हा विषय कुठेही जरी आला असता तरी किसन कथोरे यांच्या पाठीशी आहे, त्यामुळे प्रशासनाला कशा पद्धतीने वापरायचं ते मला माहिती असल्यामुळे निश्चितपणे ती अडचण येणार नाही.
बाजार समिती निवडणुकीच्या प्रचाराला आलो तेव्हा पाहिलं, या ठिकाणी आधी काही करायचं असेल तर रस्ता करायला पाहिजे. पहिल्या टप्प्यात रस्त्याचं काँक्रिटीकरण करणे आवश्यक आहे. दुसऱ्या टप्प्यात कचऱ्यापासून सेंद्रिय खत तयार करण्याचा प्रकल्प करू. तिसऱ्या टप्प्यात सौर ऊर्जेवर बाजार समितीला वीज पुरवठा करणार. याबाबत महावितरणच्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं असून यासाठी ते अनुदान देखील द्यायला तयार आहेत. जनावरांच्या बाजाराची परिस्थिती वाईट असून चौथ्या टप्प्यात सुधारणा करून येथील शेणखताला बाजारपेठ उपलब्ध करून देऊन शेतकऱ्यांना शेणखत उपलब्ध करून देणार. शेतकऱ्यांसाठी कृषी भवन उभारणार. मार्केटच्या संपूर्ण जागेचा आराखडा तयार करून चांगल्या सुविधा देणार. रायत्याला बाजार समितीसाठी जागेची मागणी केली आहे. या ठिकाणी बडोदा हायवे आणि समृद्धी महामार्गाची कनेक्टिव्हिटी आहे. मुरबाडमध्ये काही गावांमध्ये सेंद्रिय पिकं घेण्याचा कल तयार करत आहोत. चांगल्या सुविधा देणार तेव्हा उत्पन्न देखील वाढेल.
फुल मार्केटचा विषय मार्गी लावला जाईल. AC मार्केटची सुरुवात फुल मार्केटपासून करू. त्याआधी येथील सर्वच रस्ते सुधारण्यावर आपला भर असेल. बाजार समितीचे उत्पन्न वाढवण्यासाठी कर्मचाऱ्यांनी देखील प्रयत्न केले पाहिजे, त्याची जबाबदारी सचिवांची असेल, असे यावेळी आमदार किसन कथोरे यांनी सांगितले.